नव्या कराराचा सारांश पाहत असताना आज आपण रोमकरास पत्रापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आज आपण पावलाने लिहिलेले रोमकरास पत्र याचा थोडक्यात सारांश पाहणार आहोत की हे पत्र कुठून लिहिण्यात आलं, त्याचा विषय काय, कोणाला उद्देशून लिहिलं आणि आज ते आपल्याला कसं लागू आहे. ज्या ज्यावेळेस आपण bible study करतो, देवाच्या वचनाचा अभ्यास करतो, त्यावेळेस तीन गोष्टी नेहमी ध्यानात ठेवायच्या. पहिली गोष्ट, पवित्र शास्त्र काय शिकवतं, दुसरी गोष्ट त्याचा अर्थ काय, आणि तिसरी गोष्ट की ते आज आपल्याला कसं लागू आहे. हे तीन पॉईंट. शास्त्र काय सांगतं एखाद्या विषयावर, त्याचा अर्थ नेमका काय आणि ते आपल्याला कसं लागू आहे, त्यावेळेस तो bible study कंप्लीट होतो. तर तुम्हाला आठवत असेल की नव्या कराराचे देखील चार भाग आहेत जुन्या कराराप्रमाणे. पहिले चार शुभवर्तमान, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म, त्याचं कार्य, मरण आणि पुनरुत्थान, हा पहिला भाग ज्याला शुभवर्तमान गॉस्पल्स असं म्हटलेलं आहे. दुसरा भाग मंडळीचा इतिहास, Church हिस्ट्री म्हणजे प्रेषितांची कृत्ये. तिसरा भाग मंडळीला दिलेलं शिक्षण किंवा शिकवण, रोमकरास पत्र ते यहूदाचे पत्र. आणि शेवटचा भाग आहे भविष्यवाणी किंवा प्रोफेसी, योहानाला झालेले प्रगटीकरण. तर असे चार भाग, चार भागामध्ये नवा करार विभागलेला आहे. त्यापैकी आता आजपासून तिसऱ्या भागाची सुरुवात करणार आहोत आणि ते आहे रोमकरास पत्र. रोमकरास पत्रापासून तर यहूदाचे पत्र हे मंडळीला दिलेलं टीचिंग आहे. प्रेषितांची कृत्यमध्ये मंडळीची स्थापना झाली, मंडळीचा जन्म झाला, सुवार्ता कार्य वाढत गेलं आणि मग ज्या मंडळ्या स्थापन झाल्या वेगवेगळ्या देशात, वेगवेगळ्या ठिकाणी, त्यांना उद्देशून जे पत्र लिहिण्यात आले पावलाने, पेत्राने, योहानाने, यहूदाने, त्याच्यामध्ये त्या ख्रिस्ती मंडळीला किंवा Church ला दिलेलं शिक्षण आहे, शिकवण आहे, डॉक्ट्रिन, ख्रिश्चन डॉक्ट्रिन. आता रोमकरास पत्र याचा लेखक पाऊल आहे हे पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनावरून आपल्याला समजतं, कारण पहिल्या अध्यायाच्या पहिल्याच वचनामध्ये पाऊल लिहितो की पवित्र जन होण्याकरिता पाचारण्यात आलेले रोम येथील प्रियजन या सर्वांस प्रेषित होण्याकरिता बोलवण्यात आलेला, देवाच्या सुवार्तेकरता वेगळा केलेला येशू ख्रिस्ताचा दास पाऊल याच्याकडून. तर या पहिल्या वचनावर आपल्याला समजतं की या पुस्तकाचा लेखक हा प्रेषित पाऊल आहे.
आता हे पत्र कुठून लिहिण्यात आलं? आता रोम येथील मंडळीला जे हे पत्र उद्देशून लिहिलं, रोमन Church किंवा रोम येथील मंडळीची स्थापना किंवा सुरुवात ही पावलाकडून झालेली नव्हती, पावलाने केलेली नव्हती. परंतु Church हिस्ट्री, इतिहास असा सांगतो की पेंटेकॉस्टच्या दिवशी ज्यावेळेस वेगवेगळ्या देशाचे भाषेचे लोक पेंटेकॉस्टच्या सणाला येरुशलेमेत आलेले होते, ज्यांनी पेत्राचा उपदेश ऐकला, त्या विदेशी विधर्मी लोकांमध्ये रोम येथील लोकसुद्धा होते. आणि ते रोमला गेल्यानंतर, त्यांच्या देशात गेल्यानंतर त्यांनी येशू ख्रिस्ताची सुवार्ता गाजवली, मंडळी स्थापन केली. हा एक भाग. आणि दुसरं मत असं आहे की ज्या मंडळ्या पावलाने वेगवेगळ्या ठिकाणी युरोप खंडात स्थापन केल्या, ग्रीस, करिंथ, ग्रीस आणि इतर भागामध्ये, इतर देशामध्ये, आशिया मायनर, मासेडोनिया, तिथल्या लोकांकडून कदाचित रोमला सुवार्ता गेली असावी आणि रोमची मंडळी स्थापन झाली असावी. म्हणून पहिली गोष्ट ही क्लिअर की रोमन Church किंवा रोम येथील मंडळीची सुरुवात किंवा स्थापना ही पावलाने केलेली नव्हती. आणखी एक पॉईंट असा की रोम येथील मंडळीमध्ये केवळ रोमन किंवा विधर्मी लोकच नव्हते, तर काही यहुदी लोकसुद्धा होते. म्हणजे हे रोमन Church हे मिक्स्ड कॉंग्रिगेशन होतं, त्याच्यामध्ये विधर्मी पण होते, त्यांच्यामध्ये यहुदी पण होते. उदाहरणार्थ पहिल्या अध्यायाचं 13 वचन, 11, 13, 28 ते 31 आणि 15व्या अध्यायामध्ये आपल्याला काही विधर्मी लोकांचे नावं आढळतात आणि त्याच्यानंतर काही यहुदी लोकांचे नावं देखील, यहुदी नावं देखील आढळतात. आणि याच्यावर आपल्याला समजतं की रोम येथील मंडळीत यहुदी पण होते आणि रोमन म्हणजे विधर्मी लोकसुद्धा त्या मंडळीत होते. पावलाने हे पत्र इसवी सन 57 मध्ये लिहिलेले, AD 57, ज्यावेळेस त्याने तिसरा प्रवास सुवार्ता कार्याचा केला त्यावेळेस. आणि हे पत्र पावलाने ज्यावेळेस लिहिलं त्यावेळेस तो गायस याच्याबरोबर राहत होता.
आणि करिंथ येथे राहत असताना त्याने हे लिहिलेलं आहे. आणि याचा उल्लेख आपल्याला 16व्या अध्यायाच्या 23व्या वचनात आढळतो. 16:23 आणि पहिले करिंथ 1:14 मध्ये देखील. तर याच्यावर आपल्याला समजतं की हे पत्र करिंथ येथे असताना पावलाने रोमच्या लोकांना लिहिलेलं आहे. आता पाऊल रोमला निघालेला होता. येरुशलेमला तो ते ऑफरिंग घेऊन जात असताना ज्यावेळेस दंगल झाली, ज्यावेळेस प्रॉब्लेम झाला, त्यावेळेस तो फिलिप्पै येथे गेला आणि फिलिप्पै येथे गेल्यानंतर तिथून त्याने हे लिहिलेलं पत्र, फिलिप्पै इथून तो करिंथला गेला आणि करिंथ इथून हे पत्र कोणाबरोबर पाठवलं रोमच्या मंडळीला, हे 16व्या अध्यायाच्या पहिल्या 2 वचनात आपल्याला आढळतं. म्हणून रोमकरास पत्र 16:1 आणि 2 बघा. किंक्रियातील मंडळीची सेविका म्हणजे आपली बहीण फीबी हिची मी तुम्हाला ओळख करून देतो. फीबी ती Church ची सेविका होती, यासाठी की तुम्ही पवित्र जनांना योग्य असा तिचा प्रभूमध्ये स्वीकार करावा. म्हणजे ती आता रोमला चाललेली आहे आणि पाऊल सांगतो की ती एक सेविका आहे, तिला तुम्ही welcome करा, तिचा स्वीकार करा आणि ज्या कोणत्याही कामात तिला तुमची गरज लागेल त्यात तिला सहाय्य करावे, कारण ती स्वतः पुष्कळ जणांची व माझी सहाय्यकारिणी अशी ठरून चुकली आहे. म्हणजे ती पावलाला देखील सहाय्य करणारी होती आणि तिच्याबरोबर पावलाने हे रोमकरास पत्र रोमकरांना पाठवलं. बघा, आता रोमकरास पत्र थिओलॉजीमध्ये आणि bible स्कॉलर्स हे कॉन्स्टिट्यूशन ऑफ ख्रिश्चन फेथ असं म्हटलं जातं, ख्रिस्ती विश्वासाची घटना. अख्ख्या bible चा सारांश, त्याला असंही म्हटलेलं आहे रोमकर पत्राला की bible इन अ कॅप्स्यूल. अख्ख्या पवित्र शास्त्राची शिकवण काय आहे, अख्ख्या पवित्र शास्त्राचा सारांश जर कोणत्या पुस्तकात असेल तर ते आहे रोमकरास पत्र. म्हणजे रोमकरास पत्र जर वाचलं तर अख्ख्या शास्त्राचा सारांश आपल्याला समजतो. म्हणून हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे, bible इन अ कॅप्सूल. आता हे पत्र पावलाने करिंथ येथून लिहिलं फीबी नावाच्या एका स्त्रीबरोबर, जी Church मध्ये सहकारी होती, तिच्यासोबत हे पत्र पाठवलं आणि तिने ते रोमन Church ला, रोम येथील मंडळीला नेऊन दिलं.
आता ह्या पुस्तकाचा मुख्य मुख्य वचन किंवा सारांश, या पुस्तकाचा विषय असा आहे की मानवजातीची सध्याची स्थिती आणि माणसाला तारणाची किंवा नीतिमत्वाची का गरज आहे. दुसरी गोष्ट, देवाने ते माणसाला मिळवण्यासाठी काय प्रयोजन केलेलं आहे प्रभू येशूच्या द्वारे. आणि तिसरी गोष्ट, आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवल्यानंतर त्याच्या मार्गात चालून ख्रिस्ती जीवन कसं जगू शकतो. म्हणजे प्रामुख्याने ह्या पत्राचा विषय आहे प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता किंवा शुभवर्तमान. शुभवर्तमान काय आहे, येशू ख्रिस्ताची सुवार्ता काय आहे, तिची कोणाला गरज आहे, सुवार्तेवर विश्वास ठेवल्याने काय मिळतं, हे सर्व या रोमकरास पत्रात आपल्याला आढळतं. म्हणून प्रामुख्याने तीन भाग जर आपण पाहिले, त्याचं डिव्हिजन 1:18 ते 8:39 मध्ये सुवार्तेचा विषय the gospel, आणि ह्या विभागामध्ये आपण पाहतो की मानवजात ही सर्व मानवजात पापी आहे, यहुदी लोक पापी आहेत, विधर्मी पापी आहेत, सर्व जग पापी आहे, सर्वांनी पाप केलं, देवाच्या गौरवाला अंतरलेले, आणि सर्वांना पापांच्या क्षमेची तारणाची गरज आहे. आणि हे तारण देवाने त्याच्या पुत्राच्या द्वारे कृपेने, कर्माने नाही, कृपेने आणि विश्वासाने उपलब्ध केलेले आहे. म्हणून सुवार्ता म्हणजे तारणाचा संदेश की पापापासून मुक्ती ही देवाच्या कृपेने प्रभू येशू ख्रिस्ताने जे कार्य केलं वधस्तंभावर त्याच्यावर विश्वास ठेवल्याने आपल्याला पाप क्षमा मिळू शकते, आपलं तारण होऊ शकतं. ही सुवार्ता आहे. हा रोमकरास पत्राचा संदेश आहे. तर पहिला जो भाग आहे तो सुवार्ता, सुवार्तेची गरज. नंतर सुवार्तेवर विश्वास ठेवल्यानंतर आपण नीतिमान ठरतो आणि नीतिमान ठरल्यानंतर सुवार्तेवर विश्वास ठेवल्यानंतर देव आपल्याला त्याचे पुत्र आणि कन्या करतो, त्याचा आत्मा आपल्याला देतो आणि मग त्याच्या आत्म्याच्या साहाय्याने आपण देवाच्या मार्गात चालू शकतो, ख्रिस्ती जीवन जगू शकतो. हा विषय रोमकरास पत्राचा आहे. नंतर दुसरा जो सेक्शन, दुसरा विभाग जो आहे अध्याय 9 ते 11 की इस्रायला संबंधित सुवार्ता.
इस्रायलाच्या बाबतीत आहे. 9, 10 आणि 11 हे 3 अध्याय इस्रायलच्या बाबतीत आहे की देवाने इस्रायलची निवड का केली, कशी केली, कशासाठी केली आणि इस्रायल राष्ट्राचं काय झालं, सध्या काय होत आहे आणि पुढं त्यांचं भवितव्य काय, हे या 3 अध्यायात आहे, 9, 10 आणि 11मध्ये. म्हणून दुसरा पॉईंट आहे 9 ते 11मध्ये इस्रायलाविषयीची सुवार्ता. आणि तिसरा जो विभाग आहे, थर्ड सेक्शन, 12:1 ते 15:13 की सुवार्ता ख्रिस्ती जीवनाबाबत, की आपलं आध्यात्मिक जीवन, आपलं सामाजिक जीवन आणि आपलं वैयक्तिक जीवन या विषयाच्या सूचना सांगितलेल्या आहेत. आणि शेवटी पावलाने वेगवेगळ्या लोकांना त्या मंडळीचा सांगितलेला सलाम. असे 3 विभाग आहेत. सुवार्तेची गरज सर्वांसाठी, इस्रायलाविषयी 9 ते 11 आणि नंतर ख्रिस्ती जीवन जगण्याविषयीच्या सूचना की सुवार्तेवर विश्वास ठेवल्याने आपण कशा प्रकारे ख्रिस्ती जीवन जगावं. आता ह्या पुस्तकातलं काही मेन पॉईंट्स असे आहेत की जे काही मानवजातीची प्रॉब्लेम, जे काही सध्याच्या समस्या, मग त्या वैयक्तिक असो, राजकीय असो, जे काही असो, जी सध्याची जी सिच्युएशन अशी का आहे, याचं कारण पहिल्या 3 अध्यायात आहे, रोमकरास पत्र 1 ते 3. याचं कारण पाप असं आहे की पापाचे परिणाम त्याच्यामुळे हे सर्व झालेले आहे. नंतर चौथ्या आणि पाचव्या अध्यायामध्ये याच्यावर देवाने काय उपाय केला ते सांगितलेलं आहे की त्याचा पुत्र पाठवून पापाची शिक्षा त्याला भोगायला लावली आणि त्याच्यावर जो विश्वास ठेवील त्याला तारण प्राप्ती उपलब्ध करून दिली. चौथ्या आणि पाचव्या अध्यायामध्ये पापावरील उपाय. नंतर 6 ते 8 या अध्यायामध्ये की आपण सुवार्तेवर विश्वास ठेवल्यानंतर आपल्या जीवनात काय परिणाम होतात, देव त्याच्या आत्म्याने त्याच्या वचनाने आपल्याला कसं आतून बदलायला लागतो आणि आतून हा बदल जो सुरू होतो त्याचे इफेक्ट किंवा परिणाम हे आपल्या बाह्य जीवनावर बाहेर दिसून येतात.
म्हणून तारण बाहेरून आत नाही तर आतून बाहेर आहे. आपण काय करायचं आणि काय नाही करायचं हा विषय नाही आहे, तर आपण ऑलरेडी पापी आहोत, आपण काही करू शकत नाही, पापच करू शकतो. म्हणून आपला प्रॉब्लेम इंटरनल आहे, आतून आहे, बाहेरून नाही आहे. आणि त्याच्यावर देवाचा उपाय आहे येशू ख्रिस्ताच्याद्वारे त्याच्यावर विश्वास ठेवून पापांची क्षमा, मुक्ती आणि आपल्याला नवा आत्मा देवाने त्याचा आत्मा देणं. आणि तो आत्मा आपल्याला मिळाल्यानंतर आपण देवाचं आज्ञापालन करू शकतो आणि ख्रिस्ती जीवन जगू शकतो. म्हणून the working out of the gospel in our lives, सुवार्ता आपल्या जीवनात कशी कार्य करते, 6 ते 8. आणि त्याच्यानंतर पुढचा पॉईंट 9 ते 11 मध्ये की इस्रायल आणि आपण देवाच्या सार्वभौम योजनेमध्ये कुठे फिट होतो, कसं फिट होतो. इस्रायलासाठी आणि सर्व राष्ट्रांसाठी देवाची योजना काय, प्लॅन काय आहे आणि आपण त्या प्लॅनमध्ये कसं फिट होतो, हे 9 ते 11 या अध्यायामध्ये आहे. की आपल्याला माहिती आहे की सध्या इस्रायल लोक प्रभू येशू ख्रिस्त त्यांचा मसीहा विश्वास ठेवत नाहीत, पण याचा अर्थ त्यांचं तारण होणार नाही का? का त्यांचा नाश होईल, देव त्यांना टाकून देईल की परत घेईल? त्यांचं भवितव्य काय हे 9 ते 11 मध्ये आहे. त्यांना का निवडलं, कशासाठी निवडलं आणि पुढे त्यांच्यासाठी काय परमेश्वराने राखून ठेवलेलं आहे, त्याचा प्लॅन इस्रायलाबद्दल काय हे 9 ते 11 मध्ये आहे. आणि 12 ते 16 हे प्रॅक्टिकल किंवा व्यावहारिक ख्रिस्ती जीवन की दैनंदिन जीवन, की प्रभू येशूवर विश्वास ठेवल्यानंतर, पापांची क्षमा प्राप्त केल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या काय, आपण काय कशा रीतीचं ख्रिस्ती जीवन जगायचं त्याच्याबद्दलच्या सूचना आहेत. आता याच्यातले काही महत्त्वाचे धडे, इम्पॉर्टंट लेसन्स. आता याच्यातले महत्त्वाचे धडे काय काय आहेत? पहिला धडा हा, आता ते धडे सांगण्यापूर्वी मेन पॉईंट हा लक्षात घ्या की रोमकरास पत्राचा विषय आहे सुवार्ता किंवा शुभ वर्तमान. शुभ वर्तमान म्हणजे आनंदाची बातमी, म्हणजे नुसतीच आनंदाची नाही तर इतकी आनंदाची, इतकी खरी, इतकी खरी की खरंच वाटत नाही की आपण पापी असता, देव पवित्र असताना पापी माणसाला देव पवित्र देव कसा नीतिमान ठरवू शकतो, कसा आत घेऊ शकतो.
हा याचा विषय आहे आणि ही सुवार्ता आहे. आणि ते कसं की मानवजातीची शिक्षा मानवजातीला आपल्याला न देता त्याच्या पुत्राला मनुष्य होऊन जगात पाठवलं, त्याला शिक्षा दिली, त्याचं अर्पण स्वीकारलं आणि त्याच्यावर जो विश्वास ठेवील त्याला तारण प्राप्ती होईल. हे प्रयोजन, हा प्लॅन देवाने आखला. हा विषय आहे सुवार्ता, हा विषय आहे की आपण पापी माणूस देवासमोर कसं नीतिमान ठरू शकतो, देवाशी कसं कनेक्ट होऊ शकतो, पापाच्या परिणामापासून, नरकापासून, दंडापासून, न्यायापासून कसा वाचू शकतो, म्हणजे सुवार्ता, है ना, है ना. आणि तारण किंवा पापांची क्षमा आणि प्रभू येशूने जे केलं आणि जे काही देवाने आपल्याला उपलब्ध केलंय ते सगळं कृपेने आहे, फुकट आहे. त्याच्यासाठी काही करायची गरज नाही. पण असंख्य लोक करत आहेत, हे केलं पाहिजे, 10 आज्ञा पाळल्या पाहिजे, एवढं शास्त्र वाचलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे. सैतानाने माणसाला, धार्मिक लोकांना धार्मिक रीतिरिवाज, रूढी परंपरामध्ये बांधून टाकलंय, पॅक केलेलं आहे. आणि विधर्मी लोकांना कर्माच्या मागं लावून दिलेलं आहे की तुम्ही चांगले कर्म करीत राहा, कर्म करीत राहा. आणि ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. धर्माचरणाने तारण होत नाही, कर्माने तारण होत नाही, तर तारण कृपेने विश्वासाच्या द्वारे आहे. तारण देवाची मोफत देणगी आहे, ते कोणी विकत घेऊ शकत नाही की मी देवासाठी हे केल्यावर तो ते करील, असं नाही आहे. आणि म्हणूनच हिला शुभ वर्तमान किंवा आनंदाची बातमी म्हटलेली आहे. जर आपल्याला करून मिळवायचं तर आनंदाचं, त्याच्यात काय आनंद आहे, आपण करतोच आहे. पण आनंद याच्यासाठी, शुभ वर्तमान याच्यासाठी की आपल्याला काही करायचं बाकी ठेवलेलं नाही आहे, आपल्याला करायचं काही नाही, जे करायला पाहिजे ते सगळं प्रभू येशूने पूर्ण केलेलं आहे. जेव्हा तो म्हटला पूर्ण झाले तेव्हा खरंच पूर्ण झाले. त्याच्यात आपल्याला भर टाकायची गरज नाही आहे की नाही मी अजून थोडा उपवास करील, अजून थोड्या आज्ञा पाळीन, नाही, ते पुरेसं आहे, ते देवाला मान्य आहे, मान्य झालं. म्हणून ही आनंदाची बातमी आहे की आपल्याला फक्त विश्वास ठेवून घ्यायचा आहे. म्हणून इतकं खरं आहे की लोकांना खरंच वाटतं असं कसं म्हणता, आणि जेव्हा कोणीतरी म्हणतं असं कसं म्हणता तेव्हा समजायचं की त्यांना थोडी थोडी सुवार्ता समजायला लागलेली. कारण जर ज्याला समजलं त्याने पहिला प्रश्न विचारलाच पाहिजे की मग आम्ही काही करायचं नाही का, म्हणजेच त्यांना सुवार्ता समजले की आम्ही काही करण्याची गरज नाही, देवाला आपलं काही कर्म धर्माची गरज नाही, आपण फक्त प्रभू येशूवर विश्वास ठेवायचा आहे आणि ते तारण स्वीकारायचं आहे. Praise the Lord.
Yes. Amen.
आता याच्यातले काही धडे. आमेन. पहिला धडा हा की सर्व मानवजात पापी आहे आणि आपण स्वतःला पापापासून मुक्त करू शकत नाही. आपण किती धर्मकर्म केले तरी आपण पाप क्षमा प्राप्त करू शकत नाही. हा पहिला धडा. दुसरा धडा हा की पापापासून आणि पापाच्या परिणामापासून देवाने प्रयोजन केलेले आहे. पापापासून सुटका आणि पापाच्या परिणामापासून सुटका होण्यासाठी देवाने प्रयोजन केलेले आहे आणि ते प्रयोजन प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभाद्वारे उपलब्ध आहे. हा दुसरा धडा. त्या वधस्तंभावर केलेल्या कार्यावर, त्याच्या मरण पुनरुत्थानावर जो विश्वास ठेवतो त्याची क्षमा होती, त्याला सार्वकालिक जीवन मिळतं. तिसरा धडा हा की ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं मरण आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो की ते आपल्या ऐवजी झालं, आपल्यासाठी आणि आपलं स्थान त्याने घेतलं, जे आपल्याला व्हायला पाहिजे होतं, भोगायला पाहिजे ते त्याने भोगलं, आयडेंटिफिकेशन. त्यावेळेस त्या विश्वासाने देव आपल्याला त्याचा आत्मा देतो. देव आपल्याला त्याचे पुत्र आणि कन्या करतो, त्याचा पवित्र आत्मा देतो आणि त्या पवित्र आत्म्याच्या साहाय्याने आपण देवाच्या इच्छेप्रमाणे देवाला संतोषविणारं जीवन जगू शकतो. म्हणून जो कोणी ख्रिस्ताचा नाही त्याला देवाचा आत्मा नाही, पण जर ख्रिस्ताचा आहे तर त्याला आत्मा आहे. म्हणून ख्रिस्ती जीवन स्वतःच्या बुद्धीने शक्तीने नाही, आपल्या भरोशावर देवाने ठेवलेलं नाही, तर आपण त्या पवित्र आत्म्यावर अवलंबून राहायचं. तो पवित्र आत्मा, तो देवाचा आत्मा आपल्याला सहाय्य करतो, तो आपल्याला पापावर आणि जगावर विजय मिळवून देतो. आणि चौथा धडा हा की जर देवाने हे सर्व आपल्यासाठी कृपेने केलेलं आहे तर आपण त्याची सेवा केली पाहिजे, नाही का? आपण त्याचे आभार मानले पाहिजे त्याच्या कृपेबद्दल आणि त्याची सेवा केली पाहिजे. आणि पाचवा धडा हा की जे काही देवाने आपल्यासाठी मानवजातीसाठी प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे केला, म्हणजे थोडक्यात म्हणजे जी सुवार्ता आहे ती सुवार्ता आपण इतरांना सांगितली पाहिजे.
पण म्हणून ह्याचा मुख्य विषय आणि मुख्य वचन रोमकरास पत्र 1:16 आणि 17 आहे. मी वाचतो. मला सुवार्तेची लाज वाटत नाही, पाऊल म्हणतो, कारण प्रत्येक विश्वास ठेवणाऱ्याला ती तारणासाठी देवाचे सामर्थ्य असे आहे. म्हणजे प्रत्येक विश्वास ठेवणाऱ्याचं तारण करण्याचं सामर्थ्य त्या सुवार्तेमध्ये आहे. म्हणजे जर कोणाला करेक्ट सुवार्ता सांगितली आणि त्याने ती मान्य केली, विश्वास ठेवला, तर त्या आत्म्याचं, त्या व्यक्तीचं तारण करण्याचा पावर सुवार्तेमध्ये आहे. प्रथम यहूद्यास आणि मग हेलेन्यास किंवा विधर्म्यास, म्हणजे ते सर्वांसाठी लागू आहे. विशिष्ट फक्त यहुदी लोकांसाठी, फक्त पापी लोकांसाठी नाही, धार्मिकांसाठी पण, पापी लोकांसाठी पण, यहुद्यांसाठी पण, सर्व विदेशांसाठी पण. Praise the Lord. आणि मग 17 वचन बघा, रोमकरास 1:17, कारण तिच्यात देवाचे न्यायत्व किंवा देवाचे नीतिमत्व किंवा देवाची धार्मिकता विश्वासाने विश्वासासाठी प्रगट होते. म्हणजे सुवार्तेवर विश्वास ठेवल्याने देवाची धार्मिकता विश्वासाने आपल्याला प्राप्त होते. प्रभू येशूने वधस्तंभावर आपलं पाप घेतलं आणि त्याची धार्मिकता किंवा त्याचं नीतिमत्व आपल्याला दिलं. ऐकून घ्या, म्हणजे आपण सुवार्तेवर प्रभू येशूवर विश्वास ठेवल्याने देवापुढे नीतिमान ठरतो. जरी शास्त्र सांगतं नीतिमान कोणी नाही, एकही नाही, पण येशू ख्रिस्तावर विश्वासाने माणूस नीतिमान ठरतो, कर्माने धर्माने नाही किंवा नियमशास्त्र पाळल्याने नाही. ही सुवार्ता आहे की केवळ विश्वासाने. म्हणून पाऊल म्हणतो मला सुवार्तेची लाज वाटत नाही. कारण का? दोन कारण आहे. पहिलं कारण हे की जो विश्वास ठेवतो त्याचा तारण करण्याचं सामर्थ्य सुवार्तेमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, विश्वास ठेवणारा देव नीतिमान ठरवतो. देवाचं नीतिमत्व विश्वासाने विश्वासासाठी प्रगट झालेले आहे. तर असं हे थोडक्यामध्ये रोमकरास पत्र आहे.